नमस्कार मित्रांनो, TY Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतील एका अभिनेत्याने अभिनय क्षेत्राला रामराम केला असून त्याने आता U P S C crack केली आहे. तसेच तो आता I P S अधिकारी झाला आहे. मित्रांनो, स्टार प्लसवरील सिया के राम या मालिकेतून लोकप्रिय झालेला मराठमोळा अभिनेता अभय डागा याने U P S C परीक्षा क्रॅक केली असून तो I P S अधिकारी झाला आहे. अभय डागाने टीव्ही विश्वात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे, पण नंतर प्रसिद्धीला दूर करत त्याने आपली नवी दिशा निवडली आपली नवी दिशा निवडली. त्याने फक्त अभिनयातूनच प्रेक्षकांची मने जिंकली नाहीत, तर देशातील सर्वात कठीण परीक्षा यू पी एस सी मध्ये एकशे पंच्याऐंशीवी रँक मिळवून I P S अधिकारी बनला आहे. मूळचा महाराष्ट्रातील मूळचा महाराष्ट्रातील वर्ध्यातील असलेला अभयने दोन हजार अठरा मध्ये स्टार प्लस वरील लोकप्रिय टीव्ही शो सिया के राम मधून शत्रुघ्नची भूमिका साकारली होती. या मालिकेमधून त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. मात्र आता अभयने त्याची वेगळी वाट निवडली असून तो I P S अधिकारी झाला आहे.